नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांना आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा आता या तालुक्याची यादी जाहीर. बघा नमो शेतकऱ्यांना आता पेरणी होणार गोड. बघा आता मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की आता बघा पेरणी व्हायच्या आधी तुमचे आता पैसे पडणारच. बघा आता त्यांनी तालुक्याची यादी जाहीर केलेली आहे आणि बघा जिल्ह्याची ही यादी जाहीर झाली आहे. बघा आता या तालुक्यामध्ये जर तुम्ही शेतकरी असाल तर बघा तुम्हाला पैसे आता मिळणारच. बघा आता तुम्ही हा की ना ते बघा आपल्या. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, पेरणी तर होणारच गोड, पण आता बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी दिला मोठा निर्णय. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता बघा पेरणीने आता मुख्यमंत्र्यांनी सांगला की आम्ही आता तुम्हाला लावणार हातभार. बघा आता तुम्हाला पेरणी निमित्तानं तुम्हाला बघा आता पूर्णपणे तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी आता कोणत्याही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी काय म्हटले, तुम्हाला आता पेरणीतनी लावणार हात. बघा तुम्हाला पेरणी होयाच्या आधी तुम्हाला आता पैसे पडण्यास सुरुवात आहे. बघा आता पैसे पडण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. बघा आजपासून सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता तुम्हाला कोणत्याही वेळी तुम्हाला मेसेज येऊ शकतो. आणि बघा आता तुम्ही जर या तालुक्यात जर असाल तर तुम्ही लक्ष देऊन आपला व्हिडिओ ऐका. बघा आता तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. बघा ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर बघा आता तुम्ही या तालुक्यामध्ये आहात की ना. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर आलीच आहे. बघा आता महाराष्ट्रातील तालुक्यापैकी आता सगळ्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर बघा आता महाराष्ट्रातील एवढ्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता तुम्हाला तालुका कोणता आहे आणि बघा आता तुम्हाला बीड जिल्हाही मुक्त झाला आहे. बघा मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये आता सगळ्या शेतकऱ्यांना पैसे पडले आता. बघा आता जिल्ह्यामध्येही पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. फक्त लाभार्थ्यांनो बघा आता तुम्हाला 3000 रुपये पूर्णपणे मिळाले असेल. तर बघा आता तुम्हाला किती तालुक्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आता, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर बघा मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळाले आता. तर बघा आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं सांगणार आहे की तालुक्याची यादी तुम्ही या शेतकरी आहात की नाही. बघा जर तुम्ही या यादीमध्ये असाल तर तुमचा तालुका असाल तर तुमचे पैसे नक्कीच पडतील. बघा आता तुम्ही पुढे काय म्हटले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा तुम्हाला ज्यांनी चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं असेल तर तेही करून जा. तर बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. बघा कारण तुम्ही जर लक्ष देऊन नाही ऐकलं तर व्हिडिओ नाही ऐकला तर तुम्हाला कदाचित तुमचा तालुकाही कळणार नाही. आणि तर व्हिडिओ पूर्णपणे बघायची कृपा करावी. बघा आता मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे नाही ऐकला तर तुम्हाला तुमचा तालुका कळणार नाही आणि तुम्हाला मी सांगितला तालुका तर तुम्ही जाईल निघून आणि तुम्हाला कळणारही नाही आमचा तालुका आला की नाही. तर आपला व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि लक्ष देऊन माहितीही पहा. तर बघा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय म्हटले आहे.
शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे बघा, जर तुम्ही आपलं बँकेला आधार कार्ड लिंक नाही केलं असेल तर तेही करा. बघा त्याच्यामुळं काय होतं की बघा बऱ्याच योजनांचे पैसे अजूनही अडकले आहेत, काही शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले ना. तर बघा तुम्ही आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक किंवा बँकेला KYC form link नसेल तर तेही करून जा. बघा त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत. बघा PM किसानच्या शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांना कमीत कमी 20% शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही. तर तुम्ही काम लवकरात लवकर करून जा. बघा कारण आता बघा आजपासून पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता हप्ता किती मिळणार आहे अशा सगळ्या प्रश्नाची आपण उत्तरे देणार आहे. बरेच जण म्हणतात 3000 रुपये हप्ता मिळणार, तर किती मिळणार आहे तेही सांगणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना एक शंका निर्माण झाली आहे की बघा त्यांना 2000 रुपये हप्ता मिळणार की 3000 रुपये हप्ता मिळणार, अशा आपल्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. बघा त्यांना आता सातवा आणि आठवा हप्ता म्हणजेच की मे आणि जून हा दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र मिळणार की नाही. बघा अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तरं तुम्ही आजच्या व्हिडिओमधून मी देणार आहे. तर बघा आता तुम्हाला पूर्णपणे हप्ता मिळणार आहे. तर बघा आता तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला किती तालुक्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, यादी तर जाहीर झालेलीच आहे, पण बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता किती हप्ता मिळणार अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर बघा. तर बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता 3000 रुपये हप्ता असे सांगितले होते. तर बघा शेतकरी मित्रांनो, असे सांगतात 3000 रुपये, पण बघा मिळतात किती 2000 रुपये. बघा तुम्हाला केव्हापासून सांगितले आहे, बघा जानेवारी महिन्यापासून तुम्हाला म्हटले आहे की तुमचे 3000 रुपये वाढ करण्यात येत आहे. तर बघा झालं कसं, तुम्हाला 2000 रुपये हप्ता मिळत आहे. तर बघा बऱ्याच आता असंच मिळणार आहे. तर बघा आता मुख्यमंत्र्यांनी जर आदेश दिला तर बघा तुम्हाला 3000 रुपये हप्ता मिळणार, पण मुख्यमंत्र्यांनी असं काही लिहिलं नाही आणि काही म्हटले नाही. तर बघा तुम्हाला आता 2000 रुपये असे हप्ता मिळणार आहे. तर बघा आता पुढे तुम्ही या तालुक्यामध्ये आहे की नाही, आता बघा लक्ष देऊन ऐका, आता मी तालुक्याचे नाव घेणार आहे. तर बघा पूर्णपणे व्हिडिओ बघा मित्रांनो. पहिलाच तालुका आहे बघा गोंदिया. या जिल्ह्यामध्ये बघा अर्जुनी आणि मेरेगाव आणि आमगाव सडक अर्जुनी, सालकेसा, गोरेगाव, तिरोडा आणि देवरी. बघा हे तालुके आहेत. तुम्ही या तालुक्यात असाल तर तुम्हाला चांगला आनंदाची बातमी आली आहे. बघा तुमचे आता पैसे कोणत्याही वेळी आणि कोणत्याही क्षणी पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा पुढचा तालुका कोणता आहे, बघा भंडारा जिल्हा. आता या जिल्ह्यामध्ये बघा कोणते तालुके आले आहे, साकोली, तुमसूर, पवनी, मोहाड, लाखोनी, लागदूर. बघा या तालुक्यामध्ये जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमचेही मिळून जातील. तर बघा पुढील तालुका कोणता आहे मित्रांनो, बघा पुढील विभाग म्हणजे की अमरावती विभाग. या जिल्ह्यामध्ये बघा तुम्हाला आता कोणते तालुके आले आहेत. बघा सर्वप्रथम यवतमाळ, बाबुळगाव, नेर आणि दारव्हा, डिग्रस, पुसद, कळंब, राळेगाव, घाटंजी, पांढरकवडा, केळापूर, मारेगाव, वणी, महागाव, उमरखेड आणि झरणी आणि जामणी. बघा पुन्हा एकदा सांगतो, यवतमाळ, बाबुळगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, कळंब, राळेगाव, घाटंजी, पांढरकवडा, केळापूर, मारेगाव, वणी, महागाव, उमरखेड आणि आर्णी आणि झरी, जामणी. बघा असे तालुके आहेत अमरावती विभागमध्ये. बघा तुम्ही हे जर शेतकरी असाल तर तुमचेही पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता पुढील तालुका कोणता आहे, तर का पुढील अमरावती जिल्हा मुख्यालयामध्ये बघा धारणी, मेळाघाट, चिखलदरा, अंचलपूर, चांदूर बाजार, मोर्ची, वरुड, अंजनगाव, सुरजी, भातुरकुली, तिवसा, दिर्जापूर, नांदगाव, खेडेश्वर, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे बघा असे तालुके आहेत. आणि पुढील तालुका बघा बुलढाणामध्ये खामगाव, चिखली, संग्रामपूर, दिग्रस राजा, देवळचा राजा, नांदुरा, बुलढाणा तालुका, मेहकर, मोताळा, मलकापूर, लोणार, जळगाव, जामोद आणि शेगाव असे तालुके आहेत मित्रांनो. आणि बघा आता लास्ट 4-5 राहिले आहेत तालुके बघा, त्यामध्ये तुम्ही हा घेणार. बघा अकोला विभागमध्ये अकोट, त्योहार, पातूर, बार्शी, टाकळी आणि बारापूर आणि मुर्जापूर बघा असे तालुके आहेत मित्रांनो. जर तुम्ही या तालुक्यामध्ये असाल तर तुम्हाला बघा तुम्हाला सगळ्यात मोठी आनंदाची बातमी बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पेरणी व्हायच्या आधी म्हणजेच की 7 तारखेला पेरण्या होण्याची सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला आता 2 ते 3 दिवसात म्हणजेच की कितीही कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी तुमचे 2 महिन्याचे पैसे पडणार आहात. तर बघा 2 महिन्याचे पैसे कोणते आहेत तर बघा मे आणि जून असे 5वा आणि 6वा महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र मिळणार आहात आणि असे तुम्हाला एकूण 4000 रुपये असे मिळणार आहात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपल्या तालुक्याची यादी तर माहीत गेली असेल जर नक्की कळवा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. तर बघा आपला व्हिडिओ लक्ष देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्याने आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.